नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच या अधिनियमाची समाजात व्यापक प्रमाणात जनजागृती करण्यासाठी अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस माहिती अधिकार दिवस म्हणून साजरा केला जातो. आज एकोणतीस सप्टेंबर रोजी जिल्हा परिषदेच्या पद्मभूषण वसंतदादा पाटील सभागृहामध्ये माहिती अधिकार दिनानिमित्त माहिती अधिकार कायद्याअंतर्गत विविध माहिती पत्रक, अर्जाचे नमुने, अपीलबाबतची माहिती, पत्रकीय माहितीची पत्र, माहिती पुस्तके यांच्या प्रदर्शनाचे उद्घाटन माननीय प्रकल्प संचालक श्रीमती नंदिनी घाणेकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्री मनोज जाधव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री प्रमोद काळे यांच्या हस्ते व माहिती अधिकार कार्यकर्ते श्री शाहीन शेख व डॉक्टर श्री ज्ञानचंद्र पाटील यांची प्रमुख उपस्थिती करण्यात आली. त्यानंतर माननीय वसंतदादा सभागृहामध्ये माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच कायदा अंमलबजावणी व त्यामधील शंका समाधान याबाबत चर्चासत्र, प्रश्नमंजुषा घेण्यात आली.
नोंदवही पाहावी म्हणले. आता तर तुमची काय नोंदवही ऑनलाईन झालेली आहे, तर बऱ्यापैकी समजतं. तरी केली जाते का तर जात नाही. कारण ह्याचं कारण काय मग की मग आम्ही आम्ही आपल्यावरती बाहेर गेलो की चार्ज हे जबाबदारी कोणाची? चार्ज देण्याची पद्धत काय आहे का आमच्याकडं? नाही. कारण आता हे सगळं होत असताना.
सर्वांना माहिती आहे की अठ्ठावीस सप्टेंबर हा दिवस जागतिक पातळीवर माहिती अधिकार दिन म्हणून साजरा केला जातो. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी रविवारची सुट्टी आल्यामुळे शासनाने हा कार्यक्रम एकोणतीस सप्टेंबर रोजी शासकीय कार्यालयांमध्ये साजरा करण्याबाबतचे निर्देश दे देण्यात आले होते. या निर्देशाच्या अनुषंगानं जिल्हा परिषद सांगली, जिल्हा परिषदेच्या अधीनस्थ सर्व पंचायत समिती कार्यालय, त्याचबरोबर सर्व क्षेत्रीय कार्यालय या कार्यालयांमध्ये आज माहिती अधिकार दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषदेच्या कार्यालयामध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विभाग प्रमुख, सर्व अधिकारी कर्मचारी यांनी यांना या दिवसाच्या निमित्तानं माहिती अधिकाराचं प्रशिक्षण देण्यात आलं. या कार्यक्रमाच्या वेळे वेळी माहिती अधिकाराशी संबंधित सर्व प्रकारचे अर्ज, माहिती अधिकारमध्ये अर्ज करण्याची प्रक्रिया, अपील करण्याची प्रक्रिया, त्याचबरोबर काही वाचन साहित्य याचंसुद्धा या निमित्तानं उद्घाटन करण्यात आलं आणि कर्मचाऱ्यांना सदरचं साहित्य वाचण्यासाठी प्र प्रेरणा देण्यात आली. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं जिल्हा परिषदेच्या माननीय पद्मभूषण वसंतदादा पाटील सभागृहामध्ये मोठ्या संख्येनं अधिकारी कर्मचारी वर्ग उपस्थित होता. या कार्यक्रमाच्या वेळेला माहिती अधिकार काय कायद्याच्या अनुषंगानं माहिती देण्याबरोबरच प्रश्नमंजुषेचाही कार्यक्रम घेण्यात आला. नियमांची माहिती देण्यात आली आणि जनतेच्या प्रती आपलं उत्तरदायित्व काय आहे यासंबंधी सुद्धा सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना त्यांचं समुपदेशन करण्यात आलं. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहानं साजरा केला. त्याचबरोबर याच जोडीला म लोकसेवा हक्क अधिनियम आहे, तर या अधिनियमाच्या अंतर्गत ज्या ज्या सेवा शासनानं अधिसूचित केलेल्या आहेत त्या सेवांबाबतची माहिती देण्यात आली. त्याचबरोबर ह्या सेवांचा जो ॲक्सेस आहे तो ॲक्सेस ऑनलाईन प्रक्रिया प्रक्रियेच्या माध्यमातून करण्यासाठी आणि नागरिकांना आपली तक्रारी गाऱ्हाणे मांडण्यासाठी आपले सरकार पोर्टल या पोर्टलच्या वापराबाबत सुद्धा कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आलं. याच्यामध्ये पदनिर्देशित अधिकारी, प्रथम अपीली अधिकारी आणि द्वितीय अपीली अधिकारी यांचा समावेश होता. तर आर टी एस अंतर्गत सुद्धा जनतेला जो सेवा मिळवण्याचा हक्क आहे त्याबाबत सुद्धा कर्म अधिकारी कर्मचाऱ्यांचं समुपदेशन करण्यात आलं आणि हा दिवस उत्साहानं साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या वेळी माहिती अधिकार आणि लोकसेवा हक्क अधिनियम या संबंधीचा परिपूर्ण अभ्यास असणारे आणि एक चांगला अभ्यास अस असणारे आमचे कार्य कार्यकर्ते श्री ज्ञानचंद्र पाटील सर आणि शाहीन शेख सर या दोघांचं बहुमोल असं आम्हाला मार्गदर्शन लाभलं. त्यांनी कायद्याच्या प्रक्रियेविषयी इत्थंभूत अशी माहिती देऊन अधिकारी कर्मचारी यांना चांगल्या प्रकारे प्रशिक्षित केले.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.